नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GRANTHRAJ DIGITECH या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि पुढे असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन अलाव करून घ्या. त्यामुळे पुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वळूया आजच्या व्हिडिओकडे. आजचा आपला विषय आहे, शेतकरी बांधवांना मिळणार आहे शेतमालावर ऑनलाईन तारण कर्ज उपलब्ध होणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, शेतमालाचे ऑनलाईन तारण कर्ज उपलब्ध होणार उपलब्ध, वखारची प्रयोगिक योजना. शेतकऱ्यांसाठी महामंडळ आणि राज्य सरकारी बँकांच्या संयुक्त विद्यमाने प्रायोगिक तत्वावर ऑनलाईन तारण कर्ज योजना सुरू करण्यात आली आहे, अशी माहिती सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांनी दिली. टाळेबंद कालावधीत शेतकऱ्यांना राज्य वखार महामंडळाच्या गोदामामध्ये माल साठवणूक करता यावी आणि प्राप्त गोदाम पावतीवर ऑनलाईन पद्धतीने तारण कर्ज उपलब्ध व्हावे, यासाठी महामंडळ आणि राज्य सहकारी बँक यांच्या संयुक्त विद्यमाने प्रायोगिक तत्वावर ऑनलाईन तारण कर्ज योजना सुरू करण्यात आली आहे, अशी माहिती सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांनी दिली. श्री पाटील म्हणाले, ही नाविन्यपूर्ण योजना प्रायोगिक तत्वावर तीन महिन्यासाठी प्रथमतः राबवण्यात येत आहे. यासाठी मिळणारा प्रतिसाद पाहून इतर बँकांच्या माध्यमातूनही सुरू करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे. राज्य वखार महामंडळाची राज्यात विविध ठिकाणी गोदामे असून सार्वजनिक वितरण अर्थव्यवस्थेअंतर्गत अन्नधान्य तसेच शेतमाल, औद्योगिक मालाची मोठ्या प्रमाणात साठवणूक करता येते. गोदामातील साठवणुकीवर वखार पावती देण्यात येते. ही वखार पावती अधिनियम एकोणीसशे साठ नुसार पराक्रम्य असून त्यावर बँकेमार्फत तारण कर्ज उपलब्ध होते. वखार पावतीवर शेतकऱ्यांना प्रत्यक्ष बँकेमध्ये जाऊन विविध कागदपत्राची पूर्तता करावी लागते. परंतु या नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत शेतकरी वखार महामंडळाच्या संगणकीय प्रणाली आधारे ऑनलाईन पद्धतीने बँकेस तारण कर्जासाठी आवश्यक ती कागदपत्रे सादर करून कर्ज प्राप्त करू शकतात. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा बँकेत जाण्याचा वेळ व पैसा वाचेल. यामध्ये ब्लॉक तंत्रज्ञानाचा वापर केला असल्याने कर्ज कर्ज देणे, याची परतफेड करणे, सध्याचे बाजारभाव, उपलब्ध अन्नधान्य साठा या सर्व गोष्टी ब्लॉकचेन तंत्र तंत्रज्ञानाद्वारे ऑनलाईन ऑनलाईन होणार असल्याने शेतकऱ्यांचा मोठा फायदा होणार आहे आणि ऑनलाईन तात्काळ कर्ज उपलब्ध झाल्याने शेतकऱ्यांच्या वेळेची बचत तसेच कागदपत्रा पत्रासाठी प्रवा प्रवास खर्चातही बचत होण्यास मदत होणार आहे, असे श्री पाटील यांनी सांगितले आहे.
आता आपण पाहूया अर्ज करण्यासाठी कशी प्रक्रिया काय असणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, शेतकऱ्यांना यासंबंधी मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करावे लागेल. स्मार्टफोनच्या आधारे मराठी मराठीमध्ये अर्ज करता येईल. मोबाईलवरच आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून पाठवता येतील. अर्ज केल्यानंतर बँकेकडून छाननी केल्या जाईल. वखार पावतीवरील शेतमालाच्या किमतीच्या सत्तर टक्के कर्ज बँक शेत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करेल. कर्ज सुविधा एक ते दोन दिवसात दोन दिवसात उपलब्ध करून दिली जाईल. तारण कर्जाचे व्याजदर नऊ टक्के असून इतर बँकेच्या तुलनेत कमी आहे. तारण कर्जाची कमाल मर्यादा पाच लाख पाच लाख प्रति शेतकरी एवढी असेल. वखार महामंडळाकडून शेतकऱ्यांना साठवणूक भाड्यात पन्नास टक्के सवलत देण्यात येत आहे. वेळोवेळी कर्जाची रक्कम व व्या व्याजाची माहिती शेतकऱ्यास मोबाईल ॲपद्वारे मिळणार आहे. शेतमाल विक्री विक्री वेळेस बँकेचे मुद्दल व व्याज ऑनलाईन भरणा केल्यानंतर शेतकऱ्याच्या वखार पावतीवरील बोजा कमी करण्यात येईल. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.